नमस्कार, मी निशा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते निशा स्वाद किचनमध्ये. तर आज आपण निशा स्वाद किचनमध्ये पाहणार आहोत रेडीमेड प्रीमिक्सचे गुलाबजाम. तर बाजारात मिळणाऱ्या प्रीमिक्सचे गुलाबजाम वळताना त्याला क्रॅक्स राहतात, मग ते तेलामध्ये तळताना फुटतात. गुलाबजाम एकदम मऊसूत कसा होईल यासाठी मी काही टिप्स सांगितल्या आहेत. चला तर मग व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. प्रीमिक्सचे गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम प्रीमिक्स घेतलेला आहे. तर हे प्रीमिक्स गिट्सचं आहे. तर या पॅकेटच्या मागे मेजरमेंट दिलेलं असतं, तर ते मेजरमेंट घेऊनच आपण गुलाबजाम तयार करूया. तर इथे मी एकशे वीस एम एलचा कप घेतलेला आहे. हा मेजरिंग कप आहे. तर माझ्याकडे एकशे वीस एम एलचा कप होता. तर या कपने मी आता आधी हे प्रीमिक्स मोजून घेणार आहे. तर इथे तुमच्याकडे जो मेजरिंग कप असेल त्याने तुम्ही हे प्रीमिक्स मोजून घेऊ शकता. इथे माझं अडीच कप प्रीमिक्स झालेला आहे आणि या प्रीमिक्समधील सर्व गाठी असतील त्या मी मोडून घेतलेल्या आहेत. तर आधी आपण पाक तयार करून घेऊया. तर इथे मी ज्या मेजरिंग कपनी प्रीमिक्स मोजून घेतलेला आहे त्याच मेजरिंग कपनी साखर घेणार आहे. इथे आपल्याला सहाशे ग्रॅम साखर घ्यायची आहे. तर इथे मी अशा असे पाच कप साखर घेणार आहे, म्हणजे ती सहाशे ग्रॅम होईल. हा माझा एकशे वीस एम एलचा कप आहे, त्यानुसार मला इथे पाच कप साखर लागेल. तर तुमच्याकडे जो मेजरिंग कप असेल त्यानुसार तुम्ही साखर घाला. इथे आपल्याला एकूण सहाशे ग्राम साखर घालायची आहे, कारण आपलं प्रीमिक्स दोनशे ग्राम आहे आणि पॅकेटच्या मा मागेसुद्धा आपल्याला मेजरमेंट दिलेलं आहे, त्यानुसार आपल्याला इथे सहाशे ग्राम साखर घालायची आहे आणि सहाशे चाळीस एम एल पाणी घालायचं आहे. तर आधी आपण इथे पूर्ण सहाशे ग्राम साखर घालून घेतलेली आहे. तर आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. तर ज्या मेजरिंग कपनी मी साखर घातलेली आहे त्याच मेजरिंग कपनी मी इथे पाणी घालणार आहे. तर पाणी जवळपास इथे सहाशे चाळीस एम एल घालायचं आहे आपल्याला. तर त्यानुसार चार कप आणि वरती एक पाऊण कप पाणी लागेल. तर मी इथे पूर्ण पाच कपच पाणी घालणार आहे. आता गॅस चालू करायचा आणि सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे साखर पटकन विरघळली जाईल. आणि याला साखर विरघळेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि एकदा का साखर विरघळली की आपल्याला गॅस कमी करायचा आहे, एकदम कमी करायचा गॅस, आणि एक आठ ते दहा मिनिट आपल्याला याला असंच उकळत ठेवायचं आहे. आता साखर विरघळत आलेली आहे, तर मी गॅस कमी करणार आहे आणि एक आठ ते दहा मिनिट याला असंच उकळत ठेवणार आहे, म्हणजे आपला पाक तयार होईल. गुलाबजामचा पाक खूप घट्ट नसतो, तो हाताला चिकट लागला पाहिजे एवढाच पाक आपल्याला शिजवायचा आहे.
तर आता पाक तयार होईल तोपर्यंत आपण गुलाबजाम करून घेऊया. तर इथे मी हे पीठ मळण्यासाठी दुधाचा वापर करणार आहे. तर दूध मी काही मोजून घेतलेलं नाही आहे, मला जसं लागेल तसं मी दूध घेणार आहे. तर इथे पॅकेटच्या मेजरमेंटनुसार आपल्याला शंभर ते एकशे वीस एम एल दूध सांगितलेलं आहे, परंतु मला तेवढं दूध नाही लागलेलं आहे, त्यामुळे मी थोडं थोडं घालतच हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा एकदाच शंभर ते एकशे वीस एम एल दूध नका घालू, नाहीतर हे पीठ खूप पातळ होईल आणि आपल्याला हे पीठ खूप घट्टही नाही मळायचं आहे, एकदम सॉफ्ट असं पीठ मळायचं आहे आपल्याला हे. तर मी असं हे थोडं थोडं दूध घालतच हे पीठ मळून घेतलेलं आहे, एकदम दूध नाही घातले मी, तर तुम्हीसुद्धा असं करू नका. तर अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे, एकदम घट्टही नाही आहे आणि एकदम पातळही नाही आहे. तर इथे जो आपण पाक करायला ठेवला होता त्यामध्ये मी वेलची पावडर घालणार आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, कारण आपल्याला पाक जास्त घट्ट नाही करायचा आहे, गुलाबजामचा पाक पातळच असतो. तर इथे मी आता गॅस बंद करणार आहे आणि गुलाबजाम तळून घेणार आहे, कारण आपल्याला गरम पाकातच गुलाबजाम घालायचे आहेत. तर आता मी गुलाबजाम तयार करून घेते. तर इथे आपलं पीठ छान सॉफ्ट झालेलं आहे. तर यापासून आपण आता गुलाबजाम तयार करून घेऊया. त्यासाठी या पिठाचा गोळा घ्यायचा आहे, छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आणि ते आपल्या दोन्ही हातावर गोल गोल फिरवत आपल्याला छान गुलाबजाम तयार करून घ्यायचे आहेत. तर या पिठाला क्रॅक नाही गेले पाहिजे, नाहीतर आपण जेव्हा तेलामध्ये टाकतो ना तेव्हा ते गुलाबजाम मग फुटतात. त्यामुळे एकदम सॉफ्ट असं गुलाबजाम तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी इथं हे सर्व गुलाबजाम तयार करून घेते आता. तर इथे मी अर्ध्या पिठाचे गुलाबजाम तयार करून घेतलेले आहेत. तर आधी आपण एवढे तळून घेऊया आणि नंतर बाकी पिठाचे गुलाबजाम तयार करूया. तर इथे मी तेल तापवत ठेवलं होतं, तर ते सुद्धा आता छान गरम झालेलं आहे. हा गोळा असा हळूच वरती आला की समजायचं की तेल आपलं छान तापलेलं आहे, कारण आपल्याला तेल फार कडकडीत नको आहे. आता आपण हे गुलाबजाम यामध्ये सोडूया आणि एका वेळी फार गुलाबजाम नाही तळायचे, थोडे थोडे करतच तळायचे आहेत आणि एकदम हलक्या हाताने तळायचे आहेत. तुम्ही असं गोल गोल फिरवू शकता, जेणेकरून तुमचे गुलाबजाम सगळ्या साईडनी व्यवस्थित तळल्या जातील. अशा प्रकारे हे गुलाबजाम आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तुम्ही तेल फार कडकडीत गरम केलं तर गुलाबजामची फक्त वरची स्किनच तळल्या जाईल आणि आतमधला भाग तो कच्चा राहील.
म्हणून तेल एकदम व्यवस्थित असं तापवून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मी जसा पिठाचा गोळा टाकून चेक केलं तसं चेक करू शकता आणि मगच गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी हे गुलाबजाम आता तळून घेणार आहे.
तर मी आता हे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. किती सुंदर कलर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला हे गुलाबजाम गरम पाकातच टाकायचे आहेत.
तर मी आता हे सगळे गुलाबजाम गरम पाकात टाकलेले आहे. त्याला एकदा मिक्स करायचं आणि याला मुरण्यासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी बाकी सगळे गुलाबजाम बनवून तळून घेणार आहे आणि सर्व या पाकामध्ये टाकणार आहेत.
आता मी राहिलेले बाकी गुलाबजामसुद्धा तळून घेतलेले आहेत आणि आता आपण हे गुलाबजाम यामध्ये टाकून याला असंच एक ते दोन तास मुरवत ठेवूया.
मी गुलाबजाम थोडे डार्क कलरचेच तळलेले आहेत, कारण पर्सनली मला डार्क कलरचे गुलाबजाम आवडतात. तुम्ही थोडे लाईट पण तळू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे एकाही गुलाबजामला क्रॅक नाही गेलेला आहे. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता गुलाबजाम अगदी मऊसूद झालेला आहे. खूप जास्त लूजही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही आहे. आतमध्ये कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे. आणि हे बघा, पाक अगदी आतपर्यंत मुरलेला आहे.
तर अशा प्रकारे आपले रेडीमेड प्रीमिक्सचे गुलाबजाम तयार आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि रेसिपी कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.